आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा वादळे येत असतात, पण ती वादळे ना आपल्या चांगल्यासाठीच असतात. ती वादळे आपल्यासाठी एक वाट मोकळी करून देतात पुढे जाण्यासाठी. पण आपली मानसिकता अशी असते की आपल्या आयुष्यामध्ये वादळ आलं म्हणजे एक संकट आलं, कोणत्याही स्वरूपाचं असेल ते, तर आपण तिथेच थांबतो किंवा हतबल होतो. तर हतबल न होता चालत राहणं खूप गरजेचं असतं. पण आपण एक सामान्य लोक असतो आणि हतबल झाल्यामुळे आपण स्वतःमध्ये इतकी पण हिंमत ठेवत नाही की स्वतःहून स्वतःच उठायचं, स्वतःचा स्वतः आधार बनायचं आणि चालत राहायचं. तुम्हाला माहिती आहे का, शक्यतो ना आपण स्वतः स्वतःला आधार देणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक वेळेस आपण हताश, निराश झाल्याच्या नंतर आपल्याला कोण साथ देणार? त्यामुळे प्रत्येक वेळेस आपण निराश, हताश झालो किंवा आपण असं वाटलं की अरे सगळं संपलंय, तरीसुद्धा आपण स्वतः स्वतःच्या हिमतीने चालत राहणं गरजेचं असतं. तरच कुठेतरी जाऊन आपल्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ शकतो. हार मानणे तरी कोणाचंच काही जात नाही. जरी तुम्ही जीवनामध्ये हारलेले म्हणून जगलात तरीही कोणाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे खूप मोठं सक्सेस मिळेलच असं नाही, पण आपल्या क्षमतेप्रमाणे किंवा आपल्या कुवतीप्रमाणे आपण यश मिळवणं आणि यशस्वी होणं तितकंच गरजेचं असतं. चिमणीला गरुडाप्रमाणे उंच उडता येत नाही म्हणून काय ती जगणं सोडत नाही.